अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठव्या माळेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आठव्या माळेतला देवीचे स्वरूप कोणते, देवीचे महत्त्व काय, या दिवशी देवीला नैवेद्य कोणता अर्पण करावा, यासोबतच मंत्र कोणता म्हणावा, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर 30 सप्टेंबर 2025 म्हणजेच मंगळवार या दिवशी अष्टमी तिथी जी आहे तर ती आलेली आहे. तर अष्टमी तिथीला आपण देवीची उपासना कशी करावी, देवीचे महत्त्व काय, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण नवरात्रीच्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण 9 दिवस देवीची पूजा अर्चा, मंत्र, होम हवन, कुमारिका जेवण, सुवासिनींना आपण जेवू घालत असतो. त्याप्रमाणे आपण कुलदेवीची ओटी भरत असतो, ग्रामदेवीची ओटी भरत असतो, अखंड दिवा आपण आपल्या घरामध्ये 9 दिवस तेवत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक 9 दिवसांचे असे वेगळे स्वरूप असते. 9 दिवसांच्या 9 देवींचे असे आपले स्वरूप असते. या संपूर्ण 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण देवीची जी उपासना करतो, त्याचप्रमाणे देवीचे मंत्र स्तोत्र यांचे उच्चारण आपण करत असतो. तर या देवीचे जे स्वरूप आहे त्या स्वरूपाबद्दल आपल्याला जर माहिती असेल तर आपण आणखीन मन लावून ते काम करतो किंवा आणखीन मन लावून जी उपासना आहे तर ती आपण करत असतो. तर बघा, मंगळवारी ही अष्टमी असणार आहे, म्हणजेच महाअष्टमी ही असणार आहे. महाअष्टमीला त्याच ठिकाणी हवन केले जातात, कुमारिकांना सुद्धा जेवू घातलं जातं. आता हवन केल्यानंतर आपण कुमारिकांना जेवू घालत असतो किंवा मग बऱ्याच ठिकाणी त्याआधीसुद्धा जेवू घातलं जातं. आता आपण अगदी रोज जरी एका कन्येला जेवू घातलं तरी देखील चालतं. तर बघा, सध्या सगळीकडे आपल्याला नवरात्रीचा जो उत्सव आहे, जो आनंद आहे तर तो बघायला मिळतो. देवीची पूजा आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करत असतो. देवीची पूजा, पाठ, रास, गरबा, दांडिया अशा प्रकारचे विविध खेळ खेळले जातात. सर्वच गोष्टीमुळे एक नवा उत्साह जो आहे तो सगळ्यांमध्ये दिसून येतो. प्रत्येक दिवसाचे खास असे महत्त्व आपल्या या नवरात्रीमध्ये असते आणि देवीच्या एका रूपाची पूजा केल्या जाणाऱ्या नवरात्रीमध्ये आठव्या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आठव्या दिवसाला अष्टमी असेही म्हटले जाते, ज्याला आपण महाअष्टमी असे देखील म्हणतो. तर त्याचप्रमाणे यंदा यावेळेस 30 सप्टेंबर रोजी महाअष्टमी जी आहे ती आलेली आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जात असते. बघा, पौराणिक मान्यतेनुसार देवी महागौरी ही शिवाची अर्धांगिनी म्हणून ओळखली जाते. महागौरीची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जात असते. यामध्ये देवीला पांढरे वस्त्र आणि दागिने घातले जातात. देवी अन्नपूर्णाच्या रूपाने भक्तांना सुख आणि समृद्धी प्रदान करत असते. महागौरी देवीच्या स्वरूपाबद्दल सांगायचे झाले तर देवीच्या एका हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हातामध्ये डमरू हे असते. त्याचप्रमाणे तिसरा हात हा अभय देणारा असून चौथा हात हा वरमुद्रा देणारा आहे. महागौरी ही करुणा आणि दयेची देवी मानली जाते. महागौरी देवीचे वाहन वृषभ अर्थात बैल हे आहे. त्यामुळेच देवीला वृषभारूढ देखील म्हटले जाते. आता आपण महागौरीचे महत्त्व काय हे जाणून घेणार आहोत. तर बघा, महागौरी ही देवी मानली जाते. पौराणिक कथेनुसार महागौरीचे आपल्या भक्तांवर मुलाप्रमाणे प्रेम आहे. ती महादेवी देवाची पत्नी म्हणून ओळखली जाते. महागौरीची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनात सतत समस्या येत असतील त्यांनी महागौरीची पूजा करावी. त्यामुळे देवी आई लवकर प्रसन्न होते. देवी आईच्या आशीर्वादाने उत्तम जोडीदार हा प्राप्त होतो. देवीची पूजा केल्याने येणारे सर्व संकट हे दूर होतात. सर्व पापांपासून मुक्ती मिळते किंवा मग आपल्यावर जी संकटं आली ती त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग मिळतो. देवीच्या आशीर्वादाने सौख्य, ऐश्वर यांची प्राप्ती आपल्याला होत असते. म्हणून या दिवशी आपण देवी महागौरीची पूजा ही आवर्जून करावी. आता बघा, महागौरीची पूजाविधी कशी करावी किंवा महागौरीची उपासना कशी करावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, नवरात्रीच्या आठव्या दिवशी ही अष्टमी म्हणजेच अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवी महागौरीची पूजा करायची आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीला पांढऱ्या रंगाचेच वस्त्र आपण अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे महागौरीला पांढरे फूल हे आपण अर्पण करायचे आहे. देवी मग तुम्ही पांढरे कुठलेही फूल घ्या, एखादं गुलाबाचं घ्या किंवा मग कुठलंही पांढरं फूल जे आहे ते तुम्ही देवीला अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे देवीला नैवेद्य आपण अर्पण करून आरती, मंत्र हे म्हणायचे आहे. त्याचप्रमाणे देवीचे नामस्मरण आपण संपूर्ण दिवसभरामध्ये करायचे आहे. देवीला पुरी, चणे आणि हलवा प्रामुख्याने देवीला नैवेद्य म्हणून हा दाखविला जात असतो. तर अष्टमीच्या दिवशी आपण चणे, पुरी, हलवा हे देवीला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. यासोबत पांढऱ्या रंगाची वस्तू आणि मिठाई देखील तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आता मिठाईमध्ये बरेच असे प्रकार पांढऱ्या रंगामध्ये आपल्याला मिळतात बघा. तर पांढरा जो पदार्थ आहे मिठाईमध्ये तो आपण देवीला अर्पण करायचा आहे. आता आपल्याला कळालं असेल महागौरी देवीची पूजा कशी करायची, पूजाविधी कसा करायचा आहे. आता यानंतर आपण महागौरी देवीची कथाही थोडक्यात जाणून घेणार आहोत. बघा, काली रूपातील मातेचे काळे पडलेले शरीर पाहून भगवान शंकरांनी तिची चेष्टा केली. ती चेष्टा मातेला सहन झाली नाही. तेव्हा पार्वती माता तपश्चर्या करू लागली. अनेक वर्ष लोटली तरी पार्वती माता परतली नाही. मातेच्या तपश्चर्येमुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तेव्हा त्यांनी मातेला हिमालयातील सरोवरात स्नान करावे असे सांगितले. मातेने तसे केले आणि मातेची कांती चंद्रापेक्षाही अधिक सुंदर झाली. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका कथेनुसार भगवान शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवीने कठोर तपश्चर्या केली होती, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे पडले होते. देवीच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देव तिचा स्वीकार करतात आणि भगवान शिव तिचे शरीर गंगाजलाने अभिषेक जे आहे तर ते घालतात. त्यानंतर देवी ही तेजस्वी बनते आणि तेव्हापासून तिचे नाव महागौरी असे पडले अशी देखील मान्यता आहे. आता महागौरीचा मंत्र आपण जाणून घेणार आहोत. महागौरी मंत्र. मंत्र या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा आपण शक्य होईल तितके या आठव्या माळेला म्हणजेच महाअष्टमीला, अष्टमीच्या दिवशी या मंत्राचे 8 वेळा किंवा मग 16 वेळा मंत्रजाप जो आहे तो आपण करायचा आहे. तुम्हाला इथे स्क्रीनवरती पण दिसत असेल. त्यानंतर देवीचा ध्यानमंत्र. वंदे वाञ्छित कामार्थे चंद्रघृतशेखरं सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी शस्विनीं पुणेन्दुनिभङ्गोरी सोमवक्रस्थितम् अष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभितिकारत्रिशूल पातांबरपरिधान मृदुहास्यस्नालकारभूषिते मंजीरकारकेयूर किङ्किणी रत्न कुण्डलमण्डितं प्रफुल्लवदनं पल्लवधार कान्ताकपोलवै चैवोक्यमोहनीं कामिनीयनलावण्य मृणालचन्दन गंधलिप्तम. अशा प्रकारे आपण या दिवशी अष्टमी तिथीला महागौरी देवीचा ध्यानमंत्र जो आहे तो एक माळ जप करायचा आहे किंवा शक्य नसल्यास 16 वेळा तरी आपण अवश्य पठण करावा.
त्याचप्रमाणे महागौरी मातेचा जो मंत्र आहे तर तो सुद्धा आपण एक माळ जप करायचा आहे, किंवा मग तुम्हाला शक्य होत नसेल, जमत नसेल तर तुम्ही 16 वेळा केलं तरी देखील चालेल, पण शक्य झाल्यास एक माळच आपण हा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी पूजा आहे ती आपल्याला अष्टमी तिथीला महागौरी देवीची करायची आहे. महागौरी देवीची उपासना आपल्याला करायची आहे. त्यानंतर देवी मातेची आरती आपल्याला करायची आहे. जमल्यास मी देवी मातेची आरती जी आहे महागौरीची तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती नक्की बघा. आणि देवी मातेचा जो मंत्र आहे तो 108 वेळा अवश्य पठण करा, जेणेकरून देवीचा आपल्यावरती भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशी ही अष्टमी तिथीची थोडक्यात माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. आणि व्हिडिओला हाईप करायला सुद्धा विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.